भूमीवरी पडावे, ताऱ्याकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे. या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या पारे आणि तिजोऱ्या, दारास नवती दोऱ्या. या ठिकाणी तुकडोजी महाराज काव्य आहे आणि पहारे आणि तिजोऱ्या म्हणजे काही लोकांकडे गडगंज संपत्ती असणाऱ्या लोकांकडे काय आहे, मोठ्या मोठ्या तिजोऱ्या आहेत, धनदौलत आहे, पैसा आहे, कुठं ठेवावं हे कळत नाही, पण तेवढी शुगर आहे, खायला काही येत नाही. पैसा आहे, सर्व आहे, पण शुगर आहे, बीपी आहे, खायला काहीच येत नाही. म्हणून म्हणतात पहारे आणि तिजोऱ्या, दारास नवती दोऱ्या. कुणाच्या दाराला? दारास होती दोऱ्या. कुणाच्या? या झोपडीत माझ्या, आ झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. म्हणजे ह्या झोपडीचं वर्णन तुकडोजी महाराजांनी अतिशय त्यांचं काव्य बघा, तुम्हाला सांगतो. तुकडोजी महाराज असतील किंवा कुठले महाराज, त्यांचं जे आपण घेतलेलं लिखाण आहे, गाडगे महाराज असतील, तुकडोजी महाराजांचं अतिशय मार्मिक असं तुकडोजी महाराजांचं लिखाण आहे. कितीतरी सुंदर त्यांचं विवेचन आहे याच्यावर. म्हणून शेवटचंच मी ह्याच्यात कडवं घेतो. पाहोनी सख्य माते, देवेंद्र तोची लाजे. बघा म्हणजे काय म्हणतात ते, पाहोनी सौख्य माते, देवेंद्र तुची लाजे. म्हणजे देवेंद्राला सुद्धा, देवेंद्र म्हणजे कोण? देवाचा इंद्र. देवेंद्र म्हणजे हे वरचे देवेंद्र नाही हो. असं पाटील पाटील सर मला पाहोनी स्वच्छ देवेंद्र को चिनारे, शांती जरा विराजे. बघा काय म्हणतात ते, सगळीकडे सर्व काय आहे पण शांती नाही, समाधान नाहीये. पैसा आहे का नाही, संपूर्ण दिलेलं आहे आमच्याकडे, समाधान नाही, झोप लागत नाही. आणि माणसं सर्व म्हणते आता सांगायला बीपी मध्ये आहे, शुगर मध्ये आहे, घरची चिंता, बायको ऐकत नाही वेळेवर.